या वर्षीच्या गणेशोत्सव काळामध्ये पर्यावरणाची विशेष काळजी घेण्याचे अनेक उपक्रम पाहायला मिळत आहेत. गंगापूर तालुक्यातील वाहेगाव येथील गुरुकुल इंग्लिश शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळेत पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवल्यात आणि याच मूर्ती आता घरी बसवण्याची या विद्यार्थ्यांनी शपथ सुद्धा घेतली आहे. यावेळी शाळेचे अध्यक्ष बाबासाहेब हिवाळे, सचिव विनोद दुशिंग, मुख्याध्यापक अरुण शिरसाट, सहशिक्षक सचिन दारुंटे, विठ्ठल भडके, रमेश उबाळे, सहशिक्षिका पारखे, हिवाळे, खंडागळे, दारुंटे, पठारे, अक्षय पारखे आदींनी विशेष सहकार्य केलंय. शालेय विद्यार्थी दशेत होणाऱ्या या पर्यावरणपूरक उपक्रमांमुळे एक जबाबदार पिढी घडायला नक्कीच मदत होणार आहे. पर्यावरणाची काळजी घेऊन सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या आणि राष्ट्रनिर्मितीमध्ये अग्रेसर असणाऱ्या हातांची आता भारताला गरज आहे. प्रतिनिधी योगेश मोरे, महाराष्ट्र प्रक्षेपण, गंगापूर.